नमस्कार, आज आपण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती श्रवण करणार आहोत. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिलाच सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. ह्या दिवसापासून शुभ व मंगल कामे सुरू केली जातात, कारण ह्या दिवसापासून खारमासाची समाप्ती होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला संक्रांती असे म्हणतात. काही ठिकाणी खिचडी ह्या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. ह्या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्म करतात, कारण की ह्या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. ह्या दिवशी काळे तिळाला जास्त महत्त्व आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धतसुद्धा आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. महापुण्यकालामध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते सकाळी आठ वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. संक्रांत वाहन व स्वरूप. संक्रांत ह्या वर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. चौदा जानेवारी ह्या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी ह्या दिवशी मकर संक्रांत आहे. ह्या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात व तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतात. सोळा जानेवारी ह्या दिवशी किंक्रात आहे, म्हणजेच करी दिन आहे. ह्या दिवशी चांगले कोणते काम करीत नाही. मकर संक्रांती महत्त्व. मकर संक्रांत ह्या दिवशी सूर्य भगवान ह्यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांचीसुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. ह्या दिवशी तीळ व गूळ ह्याचे दान केल्याने पुण्य मिळते. मकर संक्रांत ह्या दिवशी सुहासिनी आपले घर स्वच्छ करून जरीची साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजेच सुगडाची पूजा केली जाते.
व ती पूजा केलेली बोळकी सुगड सवाष्ण महिलेला वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात. ऐतिहासिक महत्त्व. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी ह्यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून ह्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. ह्याच दिवशी भीष्म पितामह ह्यांनी आपला देह त्याग केला होता. ह्याच दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून ह्या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच ह्या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप ह्यांचे जास्त महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजेचे महत्त्व. मकर संक्रांतीला महापर्वसुद्धा संबोधले जाते. ह्या दिवशी सूर्यदेवाचे उत्तरायण होत जाते. अशा वेळी आपण सूर्यदेवाची मनोभावे पूजा अर्चा केली तर बरेच लाभ होतात व आपल्या जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवी योगामध्ये सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीच्या कामामध्ये सफलता मिळते. मकर संक्रांतीला बोळक्यांची सुगड पूजा कशी करायची? साहित्य: चौरंग व त्यावर स्वच्छ कापड, नवीन कापड बोळक्यांना झाकायला, पूजेचे सामान व फुले, पाच मातीची बोळकी, एक पंती, दोरा बोळक्यांना गुंडाळण्यासाठी. बोळक्यांमध्ये भरण्यासाठी एक छोटे गाजर चिरून, दहा पंधरा पावटा शेंगा, दहा बारा ताजी बोरे, एक छोटा ऊस तुकडे करून, पाच भाताच्या ओंब्या, तिळगुळ, नवीन कापड बोळक्यांना झाकायला. पूजाविधी. प्रथम एका चौरंगावर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवावी. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दोरा गुंडाळावा व बाजूनी हळद कुंकू लावून प्रत्येक बोळक्यांमध्ये गाजराचे तुकडे, पावटा शेंगा, बोरे, ऊस तुकडे, भाताच्या ओंब्या व तिळगुळ घालावे. मग एका बोळक्यावर पंती ठेवून त्यावर फूल ठेवावे, वरतून कापड घालावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा होवो, कोणाची सुद्धा नजर न लागो. पूजा केल्यावर महिला देवळात जाऊन दुसऱ्या सवाष्ण महिलांना वाण देतात. संध्याकाळी घरी सवाष्ण महिलांना हळदी कुंकूसाठी बोलवतात. हळद कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करतात. नवीन नवरीचे हळदी कुंकू. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या मुलीचे हळदी कुंकू करतात. तिला हलव्याचे दागिने घालून तिचे कौतुक करतात. पहिले हळदी कुंकू करतात, जरीची साडी भेट देतात.
लहान मुलांचे बोरन्हाण. लहान मुलांचे बोरन्हाण करतात म्हणजे लहान मुलाला नवीन कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून अजून बाकीच्या लहान मुलांना बोलवतात. एका मोठ्या आकाराच्या भांड्यात चुरमुरे, साखर, फुटाणे, गोळ्या, छोटी बिस्किटे, चॉकलेट्स, ऊस, बोरे, हरभरे मिक्स करून ज्याचे बोरन्हाण करायचे आहे त्याच्या डोक्यावर हळूहळू अभिषेक करतात व हा सगळा खाऊ लहान मुलांना वाटतात.